पाच दिवसापासून महाराष्ट्रात पवार कुटुंबाचा जो व्हिडिओ आहे तो व्हायरल होतो आहे आणि खरोखर ही खेदाची गोष्ट आहे की कृषीप्रधान देशामध्ये महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य शेतकरी आपलं योगदान या देशाच्या प्रगतीमध्ये देत असताना अशा प्रकारचा व्हिडिओ व्हायरल होऊन तो शर्मनाक गोष्ट आहे ते अधिवेशन काळात चालू असताना आणि खऱ्या अर्थानं सर्व सर्व परीने मदत चालू असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचे प्रश्न जाण असलेला पक्ष आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार सुप्रियाताई जयंत पाटील साहेब जितेंद्र आवडसाहेब यांच्या माध्यमातून पवार कुटुंबाला शेताच्या बांधावरती जाऊन कशा प्रकारे मदत करता येईल तो आम्ही फुलनी फुलाची पाकडी म्हणायचा अर्थ की आमच्या कानावरती आलेला आहे की त्यांच्याकडं जवळपास चाळीस हजार रुपयेचं चा जिल्हा बँकेचं कर्ज आहे आणि त्या गोष्टीवर कानावरती आल्यानंतर परदेशचं आम्हाला काही सूचना आल्यानंतर आम्ही त्या सूचनेचं पालन इथं बांधावर केलेलं आहे आणि तुमच्या माध्यमातून खरोखर अशा प्रश्नांना वाचा फोडली त्याच्याबद्दल मी मीडियाचं खूप अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो आणि उद्या तुमच्यावरती पुन्हा अशी वेळ येऊ नये की अशा, अशा प्रकारचे व्हिडिओ हो। कुठेतरी शेतकरी नांगर घेऊन आता तुम्ही सांगितलं चालला प्रश्न मांडण्यासाठी किंवा खांद्यावरती घेऊन कि नवरा बायको या वयामध्ये शेतीचं नागरण करतात हे फार वेदनादायी आणि क्लेसदायक असे व्हिडिओ बघताना मीच नाही संपूर्ण महाराष्ट्र नऊ कोटी बारा कोटी महाराष्ट्र हा बघण्यासारख्या ह्या गोष्टी नाही आहेत साहेब आता मला वाटतं